sidharth jadhav हा एक मराठीतील आघाडीचा अभिनेता असून त्याने आज मराठीसोबतच हिंदीमध्ये देखील त्याची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सिद्धार्थ हा एक यशस्वी अभिनेता असण्यासोबतच त्याची पत्नी देखील एक यशस्वी बिझनेस वुमन आहे. ती गेल्या अनेक वर्षांपासून साड्यांचा बिझनेस करत असून तिने आता तिच्या एका नव्या व्यवसायाला सुरुवात केली आहे आणि याविषयी तिने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना सांगितले आहे. सिद्धार्थच्या पत्नी तृप्तीने अलिबागमध्ये एक विला घेतला असून हा विला ती आता भाडेतत्वावर देणार आहे. तृप्तीचा हा विला थ्री बेडरूम किचनचा असून यामध्ये स्विमिंग पूलच्या देखील सुविधा आहेत. तृप्तीच्या या विलाचं नाव Trupti cottages by Swara enterprises असे असून या विलाची सगळी देखभाल ही ती स्वतःच करणार आहे. कोकणात फिरायला येणाऱ्या लोकांसाठी होमस्टेचं एक ऑप्शन अवेलेबल करून देण्यासाठी तिने हे घर बांधलं असल्याचं ती सांगते. तृप्ती आणि सिद्धार्थ हे दोघे नच बलिये कार्यक्रमात देखील झळकले होते. पण गेल्या काही महिन्यांपासून तृप्ती आणि सिद्धार्थ यांच्यामध्ये सगळं काही आलबेल नसल्याच्या चर्चांना ऊत आले होते. एवढंच नव्हे तर ते दोघं घटस्फोट देखील घेणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तृप्तीने तिच्या आडनावात देखील बदल करून तृप्ती अक्कलवार असं तिचं माहेरचं आडनाव लावायला सुरुवात केलं होतं. पण या सगळ्या बातम्या ह्या चुकीच्या असल्याचं सिद्धार्थने एका मुलाखतीत सांगितलं होतं. आता सिद्धार्थने तिच्या या नव्या व्यवसायासाठी सोशल मीडियावरून तिला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. सिद्धार्थने तिचा या विलाचा व्हिडिओ शेअर करत म्हटले आहे की, अभिनंदन तृप्ती, तू पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं. मी खूप आनंदी आहे. देवाची तुझ्यावर अशीच कृपा राहून दे. म्हणत सिद्धार्थने तृप्तीला पिवळा बंगला म्हणत या शुभेच्छा दिल्या आहेत. तृप्तीचं हे घर तुम्हाला कसं वाटलं आणि या विलामध्ये तुम्हाला जायला आवडेल का हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.